आपण पाहता Janshakti news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. चिमुरडीचा अत्याचारानंतर निर्घृण खून, नराधमाने मृतदेह पेटीत टाकला. उमदी करंजगी तालुका जत येथे एका चार वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास घडली. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळली, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार करंजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली. या घटनेनंतर गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की करंजगी येथे चार वर्षीय चिमुरडी मुलगी आजी आजोबांसोबत राहत होती, तर तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला आहेत. घराशेजारीच पांडुरंग कळली हा आईसह राहत होता. तो मजुरी करत होता. त्याच्या घरासमोरच बदामाचं झाड आहे. गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास बालिका खेळत खेळत बदाम घेण्यासाठी पांडुरंगाच्या घरासमोर आली, तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचं भासवलं. त्यानंतर पत्रा शेडमध्ये तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी कोणी नसल्याचं पाहून पांडुरंगने तिच्यावर बलात्कार करून खून केला. खुनानंतर कोणाला प्रकार निदर्शनास येऊ नये म्हणून तिला पोत्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपवला. दरम्यान नात बराच वेळ कुठे दिसत नाही म्हणून तिची आजी विचारपूस करू लागली. चौकशी करताना शेजारील पांडुरंग याने तिला घेऊन गेल्याचं शेजाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे आजी त्याच्या घराकडे गेली, तेव्हा तो पांडुरंग पत्र्याच्या शेडसमोर झोपल्याचं निदर्शनास आलं. त्याला नातीबद्दल विचारणा केली असता माहिती नसल्याचं सांगितलं. तसेच त्याने लोकांबरोबर बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचा बहाणा केला. तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात चार वर्षीय बालिका बेपत्ता झाल्याचं फोन करून सांगितलं. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. बालिकेचा शोध घेत असताना पांडुरंग याच्याबरोबर तिला पाहिल्याचं काहींनी सांगितलं. शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून टाकल्याचं निदर्शनास आलं. पांडुरंग याला तात्काळ ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणलं असता बालिकेच्या खुनाची माहिती मिळताच परिसरात गर्दी जमली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जत येथे पाठवण्यात आला. बालिकेवर बलात्कार करून निर्घृण खून केल्याचे समजल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र खळबळ माजली. गावात तणावाचं वातावरण पाहून तातडीनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. तसेच उमदी पोलिसांना तपासाबाबत सूचना केल्या. बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून केल्यानंतर तिच्या आजी आजोबांना धक्का बसला. तात्काळ तिच्या आई वडिलांना बोलवण्यात आलं. गावात तणावाचं वातावरण आहे. नराधम पांडुरंग कळली याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकातून होत आहे.
बालिकेच्या खुनानंतर सर्वत्र संतप्त पडसाद उमटत आहेत. करंजगी ग्रामस्थांनी शुक्रवारी जत तालुका बंद पाळला. त्यामुळे जत शहरासह करंजगी गावात कडकडीत बंदोबस्त ठेवला आहे.
तसेच त्यांनीही बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचे नाटक केले. मात्र त्या बालिकेचा कुठेच शोध लागत नसल्यानं याबाबत नागरिकांनी उमदी पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच उमदी पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे हे पथकासह तातडीने घटनास्थळी दाखल झाले. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी आसपासच्या परिसरात तपास मोहीम सुरू केली. शोधाशोध सुरू असतानाच पांडुरंग हळी या इस्माच्या पत्र्याच्या शेडमध्ये लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात भरून टाकल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर पोलिसांनी नराधम पांडुरंगला तात्काळ ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे आणि त्यांच्या पथकाने दाखवलेल्या तत्परतेमुळेच आरोपी गजाआड झाला. त्याबद्दल उमदी पोलीस स्टेशनचे अभिनंदन. बालिकेच्या खुनाची माहिती मिळताच परिसरात गर्दी जमली. नराधम पांडुरंग कळी याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा निषेध करण्यासाठी करजगी ग्रामस्थांनी काल दिनांक सात फेब्रुवारी रोजी बंद पुकारले. त्यामुळे काल संपूर्ण जत तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. उमदी गावातील ग्रामस्थांच्या वतीनं भव्य मोर्चाही काढण्यात आला आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीचे निवेदन उमदी पोलीस स्टेशन येथे देण्यात आले.
देशाच्या रक्षणासाठी गेलोय. आम्हाला जात पात काय माहित नाही. आम्हाला फक्त एक रक्त सगळ्याचं लाल असतं. आमच्या जोडीदाराला गोळी लागली, रक्त कसं येते? लाल येते. माझ्या अंगात कसलं आहे? लाल आहे. तर ती माझा भाईचारा त्याला. आणि मग आम्ही ती सेवा केलेली सैनिक संघटना आहे. आम्ही ह्या ह्या बाळावर जी झालेला बिलकुल घनिष्ठ दुःख न ऐकण्यासारखा गुन्हा, त्या व्यक्तीला जरूर फाशी व्हावी, नसेल तर त्या माणसाचा पब्लिक मध्ये मोकळं सोडावा, दगडाने हाणून इन्काउंटर केला जाईल, गोळी बिना मारता. ही शासनाने दखल घ्यावी. ही अधिकारी लोकांना जे काही मेन म्हणजे पब्लिक जे पण कोणाचं असेल, चालत असेल तर याला कठोरपणे शिक्षा व्हावी. जेवढी महागात सगळ्यात ज्यादा आहे तेवढी शिक्षा त्याला झाली पाहिजे. ही माझ्या सैनिक संघटनेच्या तर्फे मी स्वतः जाहीर पाठिंबा देतो आणि त्या झालेल्या या कृत्याचा बिलकुल निषेध करतो.
दरम्यान जनशक्ती न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीने करजगी येथील पीडित कुटुंबाला भेट दिली असता त्या चिमुकलीच्या आजीने एकच हंबरडा फोडला.
रो नको, रो नको, क्या पुस्तक बोलो, रो नको.
बच्ची आपके पास रहती थी क्या?
रो नको, रो नको, बोलो. चार साल की थी वो.
अच्छा, कितनी साल की थी बच्ची आपा?
साल जी, साल चार चार साल के तीन वाला तीन महीने हो था जी.
अच्छा,
पांच वाला को मेरे बच्चे.
ये कैसे हुआ कल, आप बता सकते क्या कल कैसे हुआ आपके बच्चे के साथ क्या वाकया हुआ?
क्या बच्चे वहाँ खेलने गए सकता जी.
हाँ.
हमको गई कर को मैं देखी नहीं जी.
हाँ.
मैं पूरा गाँव पूरा डब्बाने लगी जी.
हाँ.
वहाँ जाके देखे तक का मैं क्या भी नहीं था वहाँ घर में. वहाँ से मैं देखी घर वहाँ देखी मेरा मैं गाँव निकल को पूरा डब्बा रही जी. एक बजे तक का ढूंढी मैं, मेरी पोती नहीं मिली जी. पुलिस को फोन करने में पुलिस चौकस कर को वहाँ रहे.
रो नको, भी दुआ करो. कत्ता रोता है कल रो रहे हैं. संदे संदे रो नको भी संदे. अब क्या करना नहीं तुम्हें इसे, मैं उसका खास तो बोलने ऐसे संद लो रो नको, उसके बारे में दुआ करो भी. कत्ता रो रो कत्ता रो कल रो
उसे फांसी फांसी दो.
देता ले अभी सब सब चेक करें कर कहीं नहीं जाको तुम्ही रो नको.
मेरी बच्चे को घात करे, मेरा घर टूटा जी साहबा, मेरा घर टूटा जी. मेरी बच्चे के ऊपर ध्यान डालती थी जी मैं. मेरी बच्चे पोतरी है जी.
इनकी नवासी है क्या वो?
छोटे बेटे की बेटी.
की बेटी जी, उनके भी मैं मेरी दादी कहती थी जी, मरते तब मेरी दादी का कुछ मरी जी.
माँ चिकित्सा करते थे ऐसा.
मेरी पोतरी माँ बाप का नाम नहीं ली जी उन्हें. मेरी अम्मा, मेरी अम्मा का दूं मैं, कहा ढूंढू झेंडे को मैं चाली बच्ची को लगा दीजिए. मेरी बच्ची वक्त में उठ को देने लगी थी साहिबा, मेरी बच्ची को ऐसा क्यों टूट पड़ा?
चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराने आजीच काय संपूर्ण कुटुंब आणि परिसर, नातेवाईक शोकाकुल दिसत होते.
थी फिरती थी शेजारी हमें भी है, हमारे भतीजे के बेटे फिरते थे.
हाँ.
उन बच्ची अच्छी थी, वो उठा के ले गए क्या पता नहीं, घर में इधर लोग नहीं रहने में वो कैसा ले गए कहने का पता नहीं. वो बच्ची को ऐसा करे उन्हें हालत वैसा वैसा हालत कर को ऐसा ये कर को ये करे बात क्या करे.
जब आपने देखे?
बच्चे को जब हमारे गुस्ल देने के लिए लाए तो बच्चे के जिस्म पर बहुत खतरनाक हादसा हुआ था।
अच्छा।
जो बच्चे के जिस्म पर जो है चाकू के निशानी थे और जबान बाहर पड़ गए थे और उसके जिस कहीं जगह पर जो दांत लग गए थे उसमें, जहाँ पकड़े वहाँ दांत लगा था और ऐसा बेहद खतरनाक उस पर जुल्म किया गया।
क्या वाकया हुआ सब, कब हुआ ये और क्या वाकया और आपकी क्या मांग है?
हमारी मांग है सर, उसको सजा होना, फांसी होना।
अच्छा, बच्चे की कौन है आप?
बच्चे के दादा हूँ मैं, बड़ा दादा हूँ बच्चे का।
अच्छा।
उसको सजा होना, फांसी होना उसको।
अच्छा।
छोटी सी बच्ची, छोटी सी बच्ची और चार साल की बच्ची को ऐसा किया था, तो जल्द से जल्द फांसी होना उसको।
अच्छा, वो जो जिस घर में बच्ची रहती थी वो पड़ोसी है ना वो?
पड़ोसी है, इधर बाजू में है वो।
अच्छा।
में रहता है उसका, इधर खेत है ना।
हाँ हाँ हाँ,
खेत में रहता है साइड मार के।
अच्छा, सब जब बच्ची जब लापता हो गई तो फिर आपको कैसे मालूम पड़ा कि ये बच्ची आज से, मतलब फिर क्या क्या किया आपने, कोशिश क्या की उसको ये
उसी समय इधर गाँव में सब ढूंढे कि बच्ची मिल रही थी।
हाँ।
और पुलिस स्टेशन को फोन किए।
हाँ।
पुलिस ने आया तो सब ये सब छानबीन करिए और पीछे जाने में वो दारू पी के घर सामने बैठा था सबसे आके पुलिस उधर से आके उसको पकड़ के बच्ची को भी लेके उसे भी लेके।
हाँ जी। बच्ची कहाँ मिली?
उसी घर में।
उसके घर में मिली।
थैले में डाल के पेटी में
अच्छा।
लोखंड पेटी में।
वहाँ पर है।
तो, तो पुलिस है वो बारह एक दो एक दो बजे
कल
कल दोपहर में दो बज गए।
हाँ, दो दो से तीन बज गए थे, तब पुलिस आके उसको अरेस्ट करके बच्ची को पता लगा के लेके गए।
दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बलात्कारी पांडुरंग हळी याच्या घरासमोर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला होता.
त्यासाठी सगळं आज आंदोलन उमदी पोलीस स्टेशनमध्ये उमदी परिसरातील लोकांनी केलेलं आहे. सगळ्या लोकांची मागणी आहे की कठोर कठोर शिक्षा त्या आरोपीला द्यावी, म्हणजे फाशी द्यावी. सगळ्या जनतेची मागणी आहे, गावकऱ्यांची आणि आजूबाजू गावातल्या लोकांची पण मागणी तेच आहे.
बरं बरं सर, इतर आपलं हे या गावची लोकसंख्या किती आहे आपल्या करजगीची?
चार हजार पाच पाचशे लोकसंख्या
या गावची लोकसंख्या. जत तालुक्यामध्ये कर्जत गाव आहे, सॉरी करजगी, जत तालुक्यामध्ये करजगी गाव आहे आणि संपूर्ण जत तालुका या आता बंदची हाक जी देण्यात आली होती हे करजगीमधनं देण्यात आली का जतमधनं देण्यात आली?
टोटल सर जनतेनेच ते
बंदची हाक दिली. चांगला म्हणजे प्रतिसाद मिळाला होता लोकांना. बरं, अच्छा,
सगळं टोटली बंद. तालुकाच सगळीकडे आंदोलन केले, संघमध्ये केले, जतमध्ये केले, रॅली वगैरे.
अच्छा, आप बोलिए.
कोणत्या रस्ता रोको केले.
कुठं?
कोणत्या बोलणार.
अच्छा, रास्ता रोको.
हायवे रोड ते रस्ता रोको केले. हा, बंद.
सर, पोलिसांचं सहकार्य लागलं का, लाभलं का तुम्हाला? म्हणजे हां.
चांगलं, एकदम चांगलं मिळालं. सरकार त्यांचं त्यांचं काम चालू आहे, एकदम चांगलं त्यांनी केलं.
हाँ, आप बोलिए क्या?
क्या यही वो सरपंच जो बोले वही सही बात है.
हम्म,
और जनता ने जहाँ जहाँ व्हाट्सअप मोबाइल ग्रुप पर जो बातमी चले गए, तो सब हादसा देखने के बाद में सबको बेकार लगने लगे.
हम्म, हम्म,
जैसा जैसा पब्लिक देखते गए वैसा वैसा उस पर एकदम गुस्से से पब्लिक जो है रोकने का काम चालू कर दिया. फिर पुलिस कस्टडी जो सारी सब कुछ हमको मदद किया, कोई दिक्कत नहीं किया, बहुत अच्छा साथ दिया हमारा.
हम्म, हम्म,
फिर अभी सबकी तमन्ना यह है कि उस आदमी को जल्द से जल्द फांसी हो,
हम्म,
लेट न हो, जल्दी हो. बस इसके इंतजार में सब लोग बैठे हैं. एक बिखरा हुआ परिवार बहुत तकलीफ में है, सब सारे लोग गम में हैं.
अच्छा, उनके वालिद क्या करते हैं बच्ची के?
बच्ची के वालिद कुछ नहीं, घर का काम करते रहते हैं, मजदूर करते हैं.
अच्छा.
और लड़की का बाप भी मजदूर करता है.
अच्छा.
वो मजदूर के लिए लड़का रत्नागिरी में दो चार महीने से उधर ही था, वो दो तीन महीने से.
अच्छा.
फिर वो ऐसा हादसा होने के बाद में वो पहुंच गया उधर.
टोटल कितने बच्चे उनको?
उसको दो लड़की.
दो लड़कियां, दोनों लड़कियां थी?
बड़ी लड़की थी और छोटी लड़की
छोटी छोटी लड़की क्या कहाँ पे उसके साथ थी?
नहीं, माँ के साथ में, वो माँ उसकी डिलीवरी हुई ना.
अच्छा.
एक महीना हुआ अभी डिलीवरी को चले गए.
ये बच्ची किसके पास थी फिर इधर?
दादी दादा के पास रहती थी.
अच्छा अच्छा स्कूल जाती थी क्या बच्ची?
हाँ, बालवाड़ी जाती थी.
बालवाडी जाती थी. अच्छा सर, याचे याच्या आधी आपल्या करजगी गावामध्ये अशी काय घटना घडली होती?
नाही सर, अच्छा.
हे पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच.
म्हणजे आपल्या गावाला कलंकच लागलाय का प्रकार?
कलंकच आहे सर. तालुक्याला सर, महाराष्ट्रालाच कलंक आहे.
खरं आहे. पीडित कुटुंबाला भेट देऊन त्यांचे सांत्वन करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जत तालुक्याचे सेक्रेटरी हनुमंत कोळी, जनवादी महिला संघटनेच्या जिल्हा सदस्या आणि आशा वर्कर्सच्या जिल्हाध्यक्षा मीना कोळी हे आपल्या स्थानिक महिला कार्यकर्त्यांसह आले होते. हनुमंत कोळी यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून आरोपीला फाशी देण्याची मागणी केली.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.